निरोगी आरोग्यासाठी काही खास टिप्स. 1. कोणताही रस किंवा ज्यूस बनवून जास्त वेळ तसेच पडू देऊ नये. त्यामुळे त्यातील पोषक घटक निघून जातात आणि तो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो. 2. नेहमी निरोगी राहण्यासाठी सकाळचे जेवण पोटभर करावे, दुपारचे जेवण थोडे कमी करा आणि रात्रीचे जेवण खूप हलके करावे. यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. 3. अचानक जास्त थंडी वाजून आली असेल तर थोडेसे कोमट पाणी प्यावे. यामुळे लगेच आराम मिळतो. 4. वारंवार शिंका येत असतील तर डोके खाली करावे. यामुळे शिंका लगेच थांबतात. 5. दिवसातून 2 पेक्षा जास्त वेळा चहा कॉफीचे सेवन केल्यामुळे शरीरात खूप उष्णता वाढून ॲसिडिटी होते. 6. जेवणानंतर कधीही गोड पदार्थ खाऊ नये. त्यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही. त्याऐवजी तुम्ही बडीशेप खाऊ शकता. 7. रात्रीच्या वेळेस डास चावू नयेत म्हणून हातावर व पायावर कोरफडीचा गर लावावा. 8. सकाळी उठल्यानंतर कमीत कमी 1 किलोमीटर चालावे. यामुळे दिवसभर काम करण्यासाठी ऊर्जा मिळते आणि शरीर देखील दिवसभर ॲक्टिव्ह राहते. 9. दिवसातून 15 ते 20 मिनिटे हिरव्या गवतावर अनवाणी चालल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते. 10. दररोज दिवसातून किमान 1 तास तरी तुम्हाला आवडतील अशा गोष्टी करा. यामुळे तुम्ही नेहमी आनंदी राहता आणि तुमचे आयुष्य देखील बदलते. 11. अतिप्रमाणात जंक फूड खाल्ल्याने कमी वयात मधुमेह, डायबिटीस असे आजार होतात. 12. काळी द्राक्ष आपल्यासाठी खूप फायदेशीर असतात. काळी द्राक्ष खाल्ल्याने पोट साफ होते, तसेच युरिन इन्फेक्शनमध्ये देखील खूप मदत होते. 13. अतिप्रमाणात मानसिक ताणतणाव घेतल्यामुळे भूक न लागणे, डोकेदुखी, पोटदुखी, वजन कमी होणे अशा समस्या होतात. म्हणून नेहमी आनंदी राहावे. 14. आपल्या आहारात कॅल्शियमचे सेवन कमी केल्यामुळे हाडे कमकुवत होतात. म्हणून दूध, पनीर, सोयाबीन असे कॅल्शियमयुक्त पदार्थांचा आपल्या आहारात आवर्जून समावेश करावा. 15. भिजवलेले तांदूळ फ्रीजमध्ये ठेवून खूप दिवस वापरू नये. यामुळे जुलाब होऊ शकतात. 16. जर मुलांना अभ्यासात मन लागत नसेल किंवा त्यांचा मेंदू कमजोर असेल तर त्यांना दररोज भिजवलेले एक अक्रोड, 1 ते 2 चमचे काळे हरभरे तसेच बदाम खायला द्यावे. 17. डोळे किंवा शरीर खूप पांढरे पडलेले असेल तर ती पांढऱ्या कावीळची लक्षणे आहेत असे समजावे आणि लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. 18. डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला अँटीऑक्सिडंट मिळतात, तसेच घसादुखीपासून देखील आराम मिळतो आणि शरीराला भरपूर प्रमाणात एनर्जी मिळते. 19. तुम्हाला जर शरीरातील लठ्ठपणा कमी करायचा असेल तर नियमितपणे आपल्या आहारात 2 काकड्यांचे सेवन करा. यामुळे लठ्ठपणा झपाट्याने कमी होतो.
20. नेहमी अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी, अतिप्रमाणात राग आणि रक्तदाब यांचा त्रास होतो. 21. किडनी स्टोन घालवण्यासाठी आपल्या आहारामध्ये पुदिन्याचा जास्तीत जास्त वापर करावा. यामुळे स्टोन फुटण्यास आणि फुटून बाहेर पडण्यास मदत होते. 22. पाणी पिऊन लघवी केल्याने किडनी साफ राहते. 23. आंबा खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये. 24. नाश्त्यामध्ये दही खाल्ल्याने किंवा रोज अर्धी वाटी दही खाल्ल्याने कधीच युरिन इन्फेक्शन होत नाही. 25. पाणी पिताना नेहमी घोट घोट प्यावे. एकाच वेळेस खूप घटाघटा पाणी पिऊ नये. 26. सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा भिजवलेले मेथीचे दाणे खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. 27. केस किंवा डोके जास्त खाजत असेल तर थोडेसे आंबट दही केसांमध्ये लावा. यामुळे केसातील कोंडा कमी होऊन खाज कमी होते. 28. जर तुम्हाला रक्तदाबाची समस्या असेल तर दररोज 1 किंवा 2 अंजीरचे सेवन करा. नियमितपणे हा उपाय केल्याने रक्तदाबाची समस्या कमी होते. 29. रात्री जेवताना आंबा खाऊ नये. यामुळे रक्तातील साखर आणि शरीरातील साखरेचे प्रमाण वाढते. 30. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणून हाडांशी संबंधित समस्या असतील तर दररोज बाजरीची भाकरी खाणे खूप फायदेशीर असते. 31. जर नेहमी गॅसची समस्या असेल तर थोडेसे ओवा, जिरे, काळे मीठ आणि हिंग यांची पावडर बनवून दररोज 2 ग्रॅम पावडर दिवसातून दोनदा पाण्यातून घ्यावे. असे केल्याने पोटातील गॅस कमी होतो. 32. ज्यांचे दररोज नियमितपणे सकाळी पोट साफ होत नसेल त्यांनी सकाळी कॉफीचे सेवन करावे. यामुळे पोट साफ होते, परंतु कॉफीमध्ये जास्त प्रमाणात कॅफीन असल्यामुळे जास्त प्रमाणात कॉफी पिऊ नये. 33. वजन कमी करण्यासाठी बरेच जण जेवण कमी करतात, परंतु असे केल्याने शरीरात पोषक तत्वांची कमी होते. म्हणून वजन कमी करण्यासाठी व्यायाम व हलका आहार घ्यावा, ज्यामुळे वजन कमी होते पण शरीराचे पोषण कमी होत नाही. 34. प्रेग्नन्सीमध्ये रात्री झोपताना दूध व आपल्या आहारात फळे, पालेभाज्या तसेच मोड आलेले कडधान्य यांचा समावेश केल्याने बाळाचे पोषण चांगले होते आणि निरोगी बाळ जन्माला येते. 35. डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी पुरेशी झोप घ्यावी. दररोज दिवसातून किमान 7 ते 8 तासांची झोप घेतल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य नेहमी चांगले राहते. 36. संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा रात्री दह्याचे सेवन करू नये. यामुळे सर्दी कफ होऊ शकतो. 37. चेहऱ्यावर जर खूप सुरकुत्या पडल्या असतील तर दररोज डाळिंबचे सेवन केले पाहिजे. डाळिंबाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. 38. ज्यांना नेहमी जेवण केल्यानंतर आंबट ढेकर येणे किंवा छातीत जळजळ, अपचन अशा समस्या असतील त्यांनी दुपारच्या किंवा सकाळच्या जेवणामध्ये लिंबूचे सेवन आवर्जून करा. यामुळे पचन चांगले होते. 39. मोहरीच्या तेलामध्ये लसूण गरम करून ते तेल कानात टाकल्यामुळे कानदुखी बरी होते. 40.
हिरवी शिमला मिरची खाल्ल्यामुळे लठ्ठपणा कमी होतो, तसेच शरीरात उष्णता देखील वाढत नाही. 41. आवळा खाल्ल्यामुळे कधीही आपल्या शरीरात व्हिटॅमिन सीची कमी राहत नाही, म्हणून आपल्या रोजच्या जेवणात आवळा खावा. आवळा नसेल तर तुम्ही त्यापासून बनवलेली कँडी, मुरब्बा किंवा लोणचे देखील खाऊ शकता. 42. हृदय नेहमी निरोगी ठेवण्यासाठी नेहमी पालेभाज्या आणि ताजी फळे यांचे आपल्या आहारात सेवन करावे. 43. जेवताना कधीही टीव्ही, मोबाईल पाहू नये किंवा बोलू नये, हे पचनासाठी चांगले नसते. 44. ज्यांना किडनी संबंधी कोणताही त्रास असेल त्यांनी लोणच्याचे सेवन कमी करावे, कारण लोणच्यामध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे किडनीच्या समस्या अजून वाढू शकतात. 45. अचानक पोटात दुखत असेल तर एक इलायची चावून चावून खावी, यामुळे पोट दुखणे लगेच थांबते. 46. प्लास्टिकच्या भांड्यात गरम अन्न किंवा पेय कधीही ठेवू नये, यामुळे कर्करोग म्हणजेच कॅन्सरचा धोका वाढू शकतो. 47. अचानक ताप जास्त आल्यास भोपळ्याचे तुकडे करून रुग्णांच्या कपाळावर लावावे, ताप कमी होतो. 48. कमी दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि थोडेसे सैंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी काही दिवस हा उपाय केल्याने फायदा होतो. 49. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी सैंधव मीठ लावून सफरचंद खाल्ल्यास डोकेदुखीपासून देखील आराम मिळतो. 50. लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या 1 ते 2 ग्राम मिठात बारीक करून खाल्ल्याने डोकेदुखीपासून लगेच आराम मिळतो.